विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील भूमी अभिलेखा कार्यालयामध्ये आलो आहोत. या ठिकाणी सकल मराठा बांधवासाठी जे भूमी अभिलेखामधून काही जी नोंदी आवश्यक आहेत त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी उपअधीक्षक मनोज संधान साहेब आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आणि ते आपल्या माजलगाव तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधवांना एक आवाहन करणार आहेत की त्यांना एक कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी त्यांच्या नोंदीची उपलब्धता करून देता येईल त्या संदर्भामध्ये आपल्याला सांगणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. काय सांगू शकाल साहेब?
नमस्कार.
ऐकून या पूर्ण.
माजलगाव तालुक्यातील 45 गावांमध्ये आपण नमुना नंबर 33 आणि 34 जे म्हणजे जी निजामकालीन ज्या नोंदी होत्या जनगणनेच्या त्याचं आपण मराठी भाषांतर करून ते मान्य जिल्हाधिकारी यांच्या वेबसाईटवरती ते ऑलरेडी आपण अपलोड केलेलं आहे. त्यामुळे इथे या ऑफिसमार्फत पूर्णपणे मराठा समाजाला जे कुणबी आरक्षण देण्याच्या संदर्भात जी कार्यवाही आहे ती आमच्याकडून पूर्ण झाली आहे. तथापि याबाबत आपल्याला जे काही रेकॉर्ड हवे लागणार आहे ते आम्ही तुम्हाला पुरवणारच आहे. आता इथं फक्त कर्मचाऱ्यांची संख्या तोकडी पडत असल्यामुळे फक्त जनतेला वेळेत ते उपलब्ध होत नाही आहे, पण त्यासाठी आपण त्याच्यात जे रेकॉर्ड आहे त्याच्या स्कॅनिंग करून आपण ते सर्वांना ते पुरवण्याची आपण ती व्यवस्था केलेली आहे.
बरं, या ठिकाणी जे गावं आहेत ती माजलगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील सकल मराठा बांधव जी पुढे येऊन काम करणारे आहेत त्यांच्यासाठी एक आपण एक त्याचे एक झेरॉक्स प्रत अशी काढून ठेवणार आहात का? कशा पद्धतीने आपण त्यांना हे करणार आहात?
आता जे आमच्या दप्तरामध्ये जे जीर्ण, अतिशय जे जीर्ण रेकॉर्ड आहे, आता निजामकालीन रेकॉर्ड असल्यामुळे त्या कागद हँडल करताना सुद्धा फार अडचणी निर्माण होत आहेत. कागद उचलला की त्याचे तुकडे पडत आहेत. तर त्यासाठी आपण जे जे आजच्या सुस्थितीत जे रेकॉर्ड आहे त्याचे पूर्णपणे आपण झेरॉक्स वगैरे करून त्या सकल मराठा समाजाचे जे गावातले जे मूळ मुख्य प्रतिनिधी असतील त्यांच्याकडे एक कॉपी पुरवण्याची आपण तयारी केलेली आहे.
तर आणखी आपण या ठिकाणी जी नोंदी आहेत याचा पूर्ण आपण एक कुठल्या वेबसाईटवर किंवा कोणाच्या व्हॉट्सअपवर असं म्हणजे टाकणार आहात का? कशा पद्धतीने?
आपण ते मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी जे ज्या डिक्लेअर केल्याप्रमाणे आपण त्या beednic.government.in वरती ऑलरेडी त्या डाउनलोड केलेल्या आहेत, ते आपल्याला ते आजही पाहायला मिळतात. म्हणजे तुम्हाला त्या नमुना नंबर 33 आणि 34च्या नोंदी संदर्भात इकडील कार्यालयाकडे येण्याऐवजी तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही ते घर बसल्या तुम्हाला ते उपलब्ध आहेत.
तर या ठिकाणी आताच मनोज संधान साहेब यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक सकल मराठा बांधवांना जे की गावातील जे प्रमुख असतील ते इथं भूमी अभिलेखा कार्यालयात येऊन त्याचीही तुम्हाला झेरॉक्स परत मिळू शकते. आणि आपल्याला जे की जिल्हाधिकारी मॅडमनी जी वेबसाईट दिलेली आहे त्या पण वेबसाईटवर आपल्याला पूर्ण त्या नोंदी आपल्याला मिळू शकतात असं या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.